नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण चमचमीत चवळीच्या दाण्यांची भाजी बनवणार आहोत. तर इथे मी एक स्पेशल मसाला वापरून ही भाजी बनवणार आहे. अशा पद्धतीने मी चवळीचे दाणे घेतले आहेत, स्वच्छ निवडून धुवून ठेवलेले होते मी ते. आणि ही अगदी पारंपरिक पद्धतीने, म्हणजे माझी आजी, माझी आई, माझ्या सासूबाई देखील अशाच पद्धतीने बनवतात. तुम्ही देखील या पद्धतीने ही भाजी बनवून बघा. तुम्ही एक चपातीऐवजी दोन चपाती नक्कीच खाल, पण शक्यतो ही भाजी भाकरीसोबत खूप छान लागते. ज्वारीची किंवा बाजरीची भाकर तुम्ही खाऊ शकतात, तर खूप छान लागते. म्हणजे तुम्ही कधी बनवली नसेल अशा पद्धतीची भाजी तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर चला मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, अशा पद्धतीने मी हा खलबत्ता घेतला आहे. त्यामध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या मी टाकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये एक इंच आल्याचे तुकडे देखील मी टाकले आहेत. आता हे बारीक कुटून घ्यायचं आहे, म्हणजे थोडं जाडसर ठेवायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं जास्त घातलं तरी चालेल, खूप छान लागते ही भाजी मग. आणि त्यानंतर मग त्यामध्ये मी हळद घालून घेतलेली आहे पाव चमचा, आणि त्यानंतर अर्धा चमचा मी धनेपूड घालून घेतलेली आहे. आणि त्यानंतर तिखट तुमच्या आवडीनुसार घाला, कारण हे आमचं तिखट आहे तर ते थोडं कमी तिखट लागतं, त्यामुळे मी दीड चमचा घालून घेतलेला आहे. आणि हे आता व्यवस्थित असं कुटून घ्यायचं आहे. तर इथे बघा, हे व्यवस्थित आपलं कुटून झालं आहे. आता हा मसाला आपण तेलामध्ये परतत असताना जळेल, त्यामुळे मी त्यात थोडं पाणी घालून अशा पद्धतीने पेस्ट तयार करून घेतलेली आहे. अजून थोडं पाणी मी यात घालून घेणार आहे, म्हणजे मसाला परतत असताना आपला मसाला व्यवस्थितही परतला जाईल आणि जळणारही नाही. तर अशा पद्धतीने हा मिक्स करून झालेला आहे. हे चवळीचे दाणे मी स्वच्छ निवडून धुवून घेतलेले आहेत, कारण आपण शेंगांमधून ज्या वेळेला दाणे काढतो तर थोडे कीड असते, त्यामुळे व्यवस्थित निवडून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये मी दोन चमचे तेल तापवून घेतलेलं आहे. आणि एक विशेष टिप सांगते, तर ह्या भाजीमध्ये तेल थोडं जास्त छान लागतं. यामध्ये मी कांदा आणि टोमॅटोचा वापर केलेला नाही. आता हा मसाला हे तेल तापल्यानंतर यामध्ये घालून घ्यायचा आहे. अगदी थोडं कमी तेल तापलेलं असेल त्याच वेळेला हा मसाला घालायचा आहे. मीडियम फ्लेम फ्लेम करून त्यानंतर हा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. अगदी हाय फ्लेमवर हा मसाला परतायचा नाही, कारण तो जळेल. यामध्ये आपण जास्त पाणी घातलेलं नाही. तर लो टू मीडियम फ्लेमवर मी हा व्यवस्थित परतून घेतला आहे. त्यामध्ये आता थोडी कसुरी मेथी घालून घेतली आहे. तुम्ही बघू शकतात किती छान असा कलर देखील आलेला आहे मसाल्यांना आणि तेल देखील छान सुटलेलं आहे.
अगदी दोन ते तीन मिनिटात हा मसाला व्यवस्थित परतून होतो. आता त्यानंतर थोडं अर्धा कप पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर पुन्हा तेल सुटेपर्यंत एक मिनिटभर याला परतून घेतलेला आहे. आता हा मसाला परतून झालेला आहे. तुम्ही बघू शकता तेल असं वर व्यवस्थित आलेलं आहे. त्यानंतर या स्टेजला यामध्ये आता हे दाणे घालून घ्यायचे आहेत. या पद्धतीने ही तुम्ही ह्या क्वांटिटीमध्ये भाजी बनवली तर तीन ते चार माणसांना व्यवस्थित पुरते ही भाजी. खूप छान लागते ह्या दाण्यांची भाजी. ह्या दाण्यांमध्ये देखील वेगवेगळे प्रकार येतात, म्हणजे लहान मोठ्या शेंगा येतात आणि काही ठिकाणी दाण्यांशिवाय शेंगा असतात, तर त्याची देखील अशाच पद्धतीने तुम्ही भाजी बनवून बघायची. आता हे दाणे टाकून झाल्यानंतर दोन मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. म्हणजे दाणे ते दाण्यांमध्ये मसाल्याचा छान फ्लेवर येतो, मग म्हणजे मसाल्यांचा जो फ्लेवर असतो त्यामध्ये तो जातो. जास्त आपल्याला परतायचं नाही, फक्त दोन मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आणि ह्या दाण्यांना अगदी जास्त देखील आपल्याला शिजवायला लागत नाही, नाहीतर ते चांगले लागत नाही. त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी आता दीड ते दोन ग्लास पाणी मी घालणार आहे, म्हणजे दाणे शिजून झाल्यानंतर छान भाजी तयार होईल. आणि हे पाणी घालून झाल्यानंतर मग त्यामध्ये आवश्यकतेनुसार मीठ घालायचं आहे. मी मीठ नेहमी चमच्याने घालत नाही, हातानेच आम्हाला सवय आहे, म्हणजे अंदाज बरोबर येतो हाताने. मीठ देखील चवीनुसार घालायचं आहे. आणि त्यानंतर मग एक उकळी येऊ द्यायची आहे याला, हाय फ्लेमवर उकळी येऊ द्यायची. हे बघा, एक उकळी आलेली आहे आणि आता मंद आचेवर ही भाजी फक्त दहा मिनिट प शिजू द्यायची आहे. जास्त जर का हे दाणे तुम्ही शिजवले तर ती भाजी छान लागत नाही. तुम्हाला मी दाखवते आता. हे बघा, या स्टेजपर्यंतच ही भाजी शिजवायची आहे. आता आपली ही भाजी शिजून तयार आहे. गरमागरम बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते ही भाजी. तुम्ही चपातीसोबत देखील खाऊ शकतात. आता एका बाउलमध्ये मी ही भाजी काढून घेतलेली आहे आणि वरून मस्त कोथिंबीर टाकून तुम्ही सर्व करू शकतात.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. धन्यवाद.